लेंडेगावच्या सरपंच अपात्र, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिला निर्णय. गायरानातील घर बांधणे भावले. अहमदपूर तालुक्यातील ही दुसरी घटना. अहमदपूर तालुक्यातील स्वच्छतासाठी पुरस्कार मिळालेल्या लेंडेगाव ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच यांनी आपल्या पदाचा आणि अधिकारांचा गैरवापर करत गायरान जमिनीच्या काही क्षेत्रावर घर उभारल्याने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिलेल्या निर्णयानुसार जनतेतून निवडून आलेल्या सरपंच यांना पायउतार व्हावं लागलं आहे. लेंडेगाव तालुका अहमदपूर येथे विद्या रमेश कांबळे या जनतेतून निवडून आल्याने सरपंचपदी विराजमान झाल्या होत्या. गायरान जमिनीवरील काही क्षेत्रावर अतिक्रमण करून कांबळे कुटुंबियांनी अनधिकृतपणे घर उभारले आहे, असा तक्रार अर्ज गौतम लेंडेगावकर यांनी अठरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकाऱ्याकडे केला होता. जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशान्वये भूमी अभिलेख विभागाने मोजणी करून सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे सादर केला होता. गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये गायरान जमिनी असून त्यावर कांबळे कुटुंबियांचे अतिक्रमण असल्याचं अहवालात स्पष्ट नमूद होतं. सरपंच विद्या कांबळे या पतीसमवेत अतिक्रमण केलेल्या जागेत वास्तव्यास असलेले त्यांना अपात्र ठरविण्यात आले आहे. सरपंचाने गायरान जमिनीत घर बांधल्याच्या कारणावरून सरपंच पदासाठी अपात्र ठरलेली ही अहमदपूर तालुक्यातील दुसरी घटना आहे. यापूर्वीही मावलगाव येथील सरपंचांना गायरान जमिनीत घर बांधल्याबद्दल सरपंच पदाला मुकावं लागलं होतं. तरी या पुढील प्रशासनाची काय कारवाई असेल ती आपणाला पाहावी लागेल, कारण ग्रामपंचायतीला उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार मिळालेला आहे. या पुढील सरपंच पदाचा कारभार कोणाच्या हाती जाणार का प्रशासक तिथं कारभार करणार आहे, या सर्व गोष्टी अहमदपूरची एक गटविकास अधिकारी पंकजा शेळके यांच्याशी संवाद साधल्यानंतर कळणार आहे. आपल्याला याबद्दलची सरपंचाची प्रतिक्रिया मिळाली असून त्यांनी सांगितलं की एकोणीसशे त्र्याऐंशीला दलित वस्ती जळाली होती, त्यामुळे शासनाने गायरानात पुनर्वसन केले आहे. मी पदाचा व अधिकारांचा दुरुपयोग करणार नाही आणि केला नाही, याविरुद्ध वरिष्ठाकडे दाद मागणार.